तर जय महाराष्ट्र मंडळींनो, आज मी बनवतीये तुमच्यासाठी स्पेशल महाराष्ट्राची शान म्हणजे आपला मसाले भात. तर तुम्ही म्हणणार यात काय आता मसाले भातामध्ये कुणी पण बनवतं, पण मसाले भात अशी गोष्ट आहे की तो एकदम टेस्टी झाला, एकदम मोकळा सुटसुटीत झाला तरच तो मनापासून खाण्याची इच्छा होते. नाहीतर मग मसाले भात खायचा म्हणून खायचा पोट भरण्यासाठी असं नाही, आपलं मनसुद्धा भरलं पाहिजे की नाही, आपल्या डोळ्यांनीसुद्धा जेवण केलं पाहिजे. तर बघू शकता तुम्ही आता कलर तुम्हाला चेंज दिसतोय. तुम्ही म्हणणार असे दोन दोन कलर का दिसत आहेत, पण रात्रीची वेळ होती, जसा कॅमेरा फिरवण ना मी तसा त्याचा कलर चेंज होता, तेवढं समजून घ्या. आणि आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर बघू शकता इथे मी एकदम सिंपल आणि जास्त काय मटेरियल इथे वापरलेलं नाही किंवा भाज्या वापरलेल्या नाही आहे. तिथं बघू शकता मी घेतलं आहे टोमॅटो, पनीर, त्यानंतर कोथिंबीर, दोन हिरवी मिरची, काळा वाल, शेंगदाणे आणि कांदा आणि तांदूळ पण तुम्हाला दिसलेच असतील. तर तांदूळ मी इथं घेतलेत मापानी, एक माझ्याकडं मापासाठी वाटी आहे तर त्या वाटीने मी एक वाटी तांदूळ घेतलेत. आणि हे तुकडा तांदूळ आहे म्हणजेच बासमती तुकडा. तर तुम्ही कुठलाही तांदूळ घ्या, पण बासमती तुकडा जसं खाण्याला एकदम सुगंधित आणि मऊ लुसलुशीत होतो ना, तसा दुसरा मला कुठलाच तुकडा आवडत नाही, मला हाच आवडतो. हे धुवायसाठी जास्त काळजी घ्यावं लागते, म्हणून काय करायचं आहे, चार पाच पाण्याने स्वच्छ धुवायचं, असं काचेसारखं पाणी निघलं पाहिजे ह्याचं, तेव्हा ह्याला टेस्ट भारी येते. इथे मी टाकले दोन ते तीन पळी तेल, तुम्ही तुपाचासुद्धा वापर करू शकता. जिरे, मोहरी, त्यानंतर टाकले मी दालचिनी, तेजपत्ता टाकायचा आहे. तेल जरा जास्त तापलं होतं त्यामुळे पटापट मसाले टाकले. त्यानंतर टाकली हिरवी मिरची. बघू शकता आता थोडंसं आपण काय करूया, ह्यामध्ये कांदा टाकायचा आहे. तर कांदा लगेच टाकायचा आहे, बाकीचे मसाले जळणार नाहीत त्याची काळजी घ्यायची. कांदा टाकल्यावर कसं तेल थोडंसं लगेच गार होतं, म्हणजे त्याची तळण्याची प्रोसेस थोडीशी स्लो होते. त्यामुळे बघू शकता आता मस्तपैकी आपल्याला हा कांदा आहे ना परतून घ्यायचा आहे, जास्त काळपट होईपर्यंत भाज्या परतत बसायच्या नाही आहेत आपल्याला. आता थोडासा इथे मी हिंग घालते, तर हिंग हा डायजेशनसाठी चांगला असतो, रात्रीचा जेवणात हिंग वापरलाच पाहिजे. आणि सुक्या मसाल्यामध्ये वापरले मी ते हळद, लाल तिखट आणि थोडासा बिर्याणी मसाला आणि थोडासा गरम मसालासुद्धा त्यामध्ये ॲड केलेला होता. आणि बघू शकता आता मस्तपैकी ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपला काळा वाल जो आहे ना तो ओला काळा वाल आहे बरं का, भिजवलेला नाही आहे, शेंगा सोलून घेतलेला वाल आहे हा. आणि हे माझ्या सासूबाईंनी गावाकडनं पाठवलेलं मला, माझे सासरे आले होते तर ते घेऊन आले म्हटल्यावर हे थोडंसं प्रेम असतं त्यामुळे अजून टेस्टी होतं आपलं जेवण. आणि आता बघू शकता ह्यामध्ये टाकायचे टोमॅटो. आता मस्तपैकी परतून घ्यायचे. मसाले भातामध्ये खूप साऱ्या भाज्या असल्या तेव्हाच तो टेस्टी होतो किंवा ठराविक भाज्या टाकल्या तेव्हाच टेस्टी होतो असं काही नसतं सखींनो. काय करायचे, कुठलीही भाज्या टाका, फक्त आपली बनवण्याची जी पद्धत आहे ना ती एकदम व्यवस्थित असली पाहिजे. आता हे मी टाकलं ह्यामध्ये धन्याची पावडर, पण हे घरात भाजलेल्या धन्याची पावडर होती त्यामुळे हे आधीच धने भाजून घेतले होते, ते करपू नये म्हणून मी ही धनापूड जी आहे किंवा धना पावडर हे सगळ्यात शेवटी टाकली. परत एकदा परतून घेतलं, तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आता घातलेत शेंगदाणे. तुम्हाला जर कुरकुरीत शेंगदाणे खायचे असतील खिचडीमध्ये तर सर्वात शेवटी आधी तळून घ्यायचे, सर्वात शेवटी खिचडीवर तुम्ही ते शेंगदाणे घेऊन खाऊ शकता.
पण मला हे ह्याच पद्धतीने आवडतात कारण ते मऊ होतात खिचडीमध्ये आणि आपल्या मसाले भातामध्ये शेंगदाणे मऊ चांगले लागतात त्यामुळे. आणि आता हे छान परतून घेतल्यानंतर इथे मी तुरीची डाळ टाकली, पण कुठलीही सुकी डाळ टाकताना ती थोडीशी कपड्याने पुसून घ्या आणि नंतर टाका, म्हणजे त्याची पावडर जी असते ती निघून जाईल. आणि आता सगळ्यात शेवटी पनीर ह्याच्यासाठी टाकले कारण पनीर आपल्या भाज्या परतता परतता पनीरचे तुकडे झाले असते आणि आपल्याला पनीर अख्खं ठेवायचं आहे मसाला भातामध्ये त्यामुळे. आणि पनीरच्या ऐवजी तुम्ही अख्ख्या सोयाबीनचा वापर करू शकता, बटाट्याचा वापर करू शकता किंवा ह्यातल्या टोटली भाज्या तुम्ही स्किप करून तुमच्या मनाने दुसऱ्यासुद्धा भाज्या वापरू शकता, काहीच अडचण नाही. सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आपल्या मसाले भाताचा म्हणजे पाणी. तर मी इथे काय केलं आहे, बासमती तुकडा वापरला आहे एक वाटी, तर त्याच वाटीने मी इथे दोन वाटी पाणी वापरलेलं आहे कारण त्यामध्ये भाज्या पण आहेत शिजण्यासाठी, त्यामुळं त्याच्या. आणि जर पांढरा भात बनवला त्याच्यापेक्षा थोडं कमी टाका जर तुम्हाला सुटसुटीत भात बनवायचा असेल तर. आणि आता मी ह्यामध्ये टाकले मीठ आणि याला उकळी येईपर्यंत आता आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे. आणि आता उकळी आली आहे छान बघू शकता. आणि मसाले भातामध्ये हे करणं खूप गरजेचं असतं. ते तांदूळ परतून घेतलेला भात मला आवडत नाही, त्यामुळे मला असाच भात आवडतो. आणि हा भात मला म्हणजे एकदम मोकळा पण होतो आणि टेस्टी पण लागतो. आता सर्व जे आपले तांदूळ आहेत ना धुतलेले, स्वच्छ धुतले बघू शकता, पांढरे शुभ्र तांदूळ आहेत मस्त आपले, तर ह्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि शक्यतोवर मी बासमती कढीचाच जास्त वापर करते आणि कधीतरी मी अख्ख्या बासमती राईस जे असतात आपले बिर्याणीवाले तर त्याचासुद्धा वापर करते. तर मस्तपैकी आता आपल्याला मिक्स करायचे, पण जास्त मिक्स करत बसायचं नाही आहे ह्याला, कारण तांदूळ आपले ऑलरेडी भिजलेले आहेत. आता झाकून ठेवायचे आहे मस्तपैकी. आणि सगळ्यात शेवटी आता तुम्ही बघू शकता मी इथे जवळपास दहा ते बारा मिनिट कमी गॅसवर भात शिजू दिला होता. आणि आता बघू शकता किती एकदम मोकळा सुटसुटीत झाला आहे भात आणि एवढा भारी सुगंध येत होता तुम्हाला काय सांगू, कारण त्यामध्ये भाज्या पण आपण अशा टाकल्या आहेत आणि मसाले वगैरे सगळं एकदम व्यवस्थित टाकल्यामुळे सर्व घरभर त्याचा मस्तपैकी सुवास पसरला होता. आता सर्वात शेवटी मी टाकते कोथिंबीर. मसाले भातामध्ये आपली जी कच्ची कोथिंबीर असते ना त्याचा फ्लेवर खूप भारी येतो, शिजताना सुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि आता छान मी ह्याला मिक्स करून घेते, बघू शकता एकदम सुटसुटीत आपला भात झाला, कुठं गचका झालेला नाही आहे, भाज्यासुद्धा पनीरसुद्धा आपलं तुटलेलं नाही आहे, सर्व भाज्यासुद्धा जशाच्या तशाच आहेत तुम्ही बघू शकता. आणि मस्तपैकी तुम्ही एक वेळा मी जशी ट्राय केली तशी तुम्ही खिचडी भात किंवा मसाले भात एक वेळा नक्की ट्राय करा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. एकदम सोपी आहे पण थोडीशी माझी पद्धत वेगळी आहे, तर माझ्या पद्धतीनं तुम्ही एक वेळा हे हा मसाले भात बनवून बघा. तांदूळ कुठलाही वापरा, तुम्ही जे नेहमी तांदूळ वापरता त्याच्यानुसार पाण्याचं प्रमाण फक्त व्यवस्थित ठेवा, मसाले टाकताना व्यवस्थित टाका आणि भाज्या तर तुम्ही कुठल्याही घ्या, फक्त या पद्धतीने बनवा. आणि आता बघू शकता खाण्यासाठी आपला मस्तपैकी चमचमीत झणझणीत आपला मसाले भात जो आहे तो तयार आहे. तर मग तुम्ही कधी बनवून बघताय असा मसाले भात एक वेळा नक्की बनवून बघा आणि बघू शकता किती सुटसुटीत झाला आहे. मी घाससुद्धा घेऊन दाखवते, थोडासा कॅमेरा खाली आला होता त्यामुळे मग तुम्हाला माझ्या हातातला जो भात आहे ना तो दिसत नव्हता किंवा घास दिसत नव्हता. आणि ह्या पद्धतीने आपला मसाले भात रेडी आहे. तर परत भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि जय महाराष्ट्र.